नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि तिसरी माळ. तर बघा, यावर्षी हा योग आलेला आहे की तिसरी माळ दोन वेळा आलेली आहे, म्हणजे की आज आणि उद्या, म्हणजेच चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आज आणि उद्या तिसरीच माळ असणार आहे नवरात्रीची. तर बघा, या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीच्या ज्या सर्वात आवडणाऱ्या असणाऱ्या कवड्या, तर त्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर ना आपल्या कुलदेवीला, माता दुर्गेला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे आजच्या दिवशी, म्हणजेच तिसऱ्या माळेला, तर त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आपण सर्वच जण या दरम्यान वेगवेगळी सेवा, पारायणं, म्हणजेच दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा कुंकुमार्चन सर्व काही सेवा करत असतो. पण जे काही महा म्हणजेच कुलदेवीला म्हणजे आकर्षित करणाऱ्या ज्या कवड्या असतात, तर त्यावरती आपल्याला या दरम्यान म्हणजेच तिसऱ्या माळेला आज आणि उद्या, बघा ज्यांना दोन दिवस शक्य असेल त्यांनी दोन दिवस सेवा केली तरीसुद्धा काही हरकत नाही, किंवा ज्यांना आज जमणार नाही उद्या केली, किंवा अगदीच की तुम्ही आज केली तरीसुद्धा काही हरकत नाही, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही यावरती सेवा करायची आहे. तर बघा, आज ही तिसऱ्या माळेला चंद्रघंटा जे देवीचे नऊ रूपं असतात, तर त्यापैकी आज तिसऱ्या माळेला आहे चंद्रघंटा देवीची सेवा केली जाते. तर या दिवशी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की जी वाईटाचा नाश करते, सर्व सुख समृद्धी देते, अशी ही चंद्रघंटा देवी, तिची आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर ती देवी आपल्या सर्वांचं संरक्षण करणारी आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा किंवा उपासना करायची असते. तर बघा, या दरम्यान आपल्याला जे बघा खूप जणांच्या घरात कवड्या असतील किंवा अगदीच ते देवघरात पूजत असतील किंवा लॉकरमध्ये ठेवलेले असतील, जिथं तुमचा बिझनेस आहे आणि तिथल्यासुद्धा लॉकरमध्ये तुम्ही त्या कवड्या ठेवलेल्या असतील, तर त्यावरती बघा तुम्हाला सेवा करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. किंवा अगदीच की तुम्हाला या नवरात्रीच्या दरम्यान तुम्हाला जर कवड्या आणायच्या असतील तर त्यावरती सुद्धा तुम्ही सेवा करायची आहे. तर बघा, सेवा कशी करायची किंवा कवड्या कशा घ्यायच्या आहेत, तर तुम्हाला पांढऱ्या रंगाच्या कवड्या घ्यायच्या आहेत आणि त्या कवड्या घेऊन त्याला पिवळ्या करायच्या आहेत. म्हणजे अगदीच की तुम्हाला काय करायचं आहे की त्या कवड्या पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत, सात कवड्या आणायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला बघा म्हणजेच हळदीच्या पाण्यात त्या कवड्या बुडवायच्या आहेत आणि त्या कवड्या पांढऱ्याच्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, ज्यांच्याकडे असतील त्यांनी काहीही गरज नाही आणायची, पण ज्यांना आणायच्या आहेत आणि खूप इच्छा असेल तर तुम्ही आजच्या दिवशीसुद्धा कवड्या खरेदी करू शकता, त्यावरती सेवासुद्धा करू शकता. तर बघा, जो आपली नित्यसेवा चालू आहे त्याचबरोबर बघा सर्वांचीच नित्यसेवा झालेली असेल किंवा राहिलेली असेल त्या सेवेबरोबर आपल्याला ह्या सात कवड्यांची सुद्धा सेवा करायची. ज्यांना माहिती असेल ते करू शकतात, पण जे नव्याने सेवा करायची आहे त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगते. तर बघा कवड्या पांढऱ्या घेतल्यानंतर त्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ते पिवळ्या कवड्या बघा बरेच जण असं करतात की त्या कवड्या एका डिशमध्ये खाली तांदूळ ठेवून त्यावरती सात कवड्या ठेवत असतात आणि रोज विधिवत पद्धतीने त्या कवड्यांची सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक म्हणजे बरेच घरं असे आहेत की त्यांच्या घरात ह्या सात कवड्या पूजल्या जातात, रोज विधिवत पद्धतीने त्यांची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर त्यांची सेवासुद्धा केली जाते. बघा कवड्या आणण्याला महत्त्व नाही तर त्यावरती किती सेवा होते तर ते महत्त्वाचं आहे, कारण कवड्या आणण्यापेक्षा त्यावरती सेवा करण्याला तेवढेच महत्त्व सांगितलेलं आहे. तर बघा या दिवशी म्हणजे अगदीच दिवसभरात तिसऱ्या माळेला आज उद्या दिवसभरात कधीही तुम्ही सेवा करू शकता, अगदी संध्याकाळी, दुपारी किंवा सकाळी, अगदी दिवसभरात कधीही करू शकता. तर बघा त्या कवड्या घ्यायच्या म्हणजे ज्या तुम्ही नवीन आणल्या असतील किंवा तुमच्या लॉकरमधल्या कवड्या असतील किंवा अगदी देवघरातल्या कवड्या असतील तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, स्वच्छ पुसायच्या आहेत, चांग म्हणजे स्वच्छ वस्त्राने त्या पुसून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरला आपल्या उजव्या हातात त्या कवड्या घ्यायच्या आहेत. बघा अगदीच तुम्ही ती डिशमध्ये कवड्या ठेवल्या तरी काही हरकत नाही किंवा तुम्ही जरी हातात अशा कवड्या घेतल्या तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. त्या कवड्या आपल्या उजव्याच हातात घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरला आपल्याला सेवा करायच्या. तर सेवा कोणत्या करायच्या आहेत तर बघा तुम्हाला सुरुवातीला श्रीसूक्त पठण करायचं आहे. बघा जोपर्यंत सेवा होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या कवड्या हातातच घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही त्या ठेवू शकता देवघरात. तर बघा सुरुवातीला पहिल्यांदा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे, एकदा फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे आणि श्रीसूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. ते सुद्धा जरी बघा संस्कृतमधनं मधलं म्हणाय कोणाला शक्य नसेल तर मराठी प्राकृतमधलं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. फक्त एवढंच की जे व्यंकटेश स्तोत्र प्राकृतमधलं आहे तर ते खूप मोठं आहे आणि जे संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र आहे तर ते अगदीच छोटंसं आहे, अगदीच एवढंच आहे. त्यामुळे मी तर म्हणते खूप सोपं आहे ते सुद्धा म्हणायला. व्यंकटेश वासुदेवाय प्रधिमित विक्रमा संकर्षण निवृदेश शेषाधिपतिरेव च, ते सुद्धा तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. त्यानंतर न येतं की विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हे तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर महा म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्र हे सुद्धा सोळा वेळा म्हणायचं आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हे सुद्धा तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर ना बघा कुबेर मंत्र सुद्धा त्याचबरोबर तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणजेच की बघा तुम्ही कुबेराची कथा तर ऐकलीच असेल की बघा म्हणजे भगवान विष्णूंची सेवा करतो, माता लक्ष्मीची सेवा करतो, पण हे आपल्याला धन देण्याचं काम करत असतात. पण जे कुबेराची ज्या घरात सेवा होते ना, तर त्या घरात बघा असं म्हटलं गेलेलं आहे की कुबेर देवता हे जे धन आहे तर ते साठवून ठेवण्याचं काम करत असतात. त्यासाठी आपल्याला सोळा वेळा कुबेर मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर बघा कुबेर मंत्र असा आहे, ओम वेशवनहाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. हे सुद्धा तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सर्वात महत्त्वाचं की कुलदेवीची सेवा नवार्णव मंत्र ह्याची तुम्हाला एक माळ करायची आहे. आणि ह्या सगळ्या सेवेबरोबर आपल्या आपल्या गुरुला सुद्धा विसरायचं नाहीये. तर स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, ह्या मंत्राचा सुद्धा आपल्याला एक माळ नामजप करायचा आहे. बघा ही सेवा होस्तोपर्यंत आपल्याला त्या कवड्या तशाच उजव्या हातात ठेवायच्या आहेत. त्यानंतर सेवा झाल्यानंतर एकतर त्या कवड्या तुम्ही देवघरात नित्यनियमाने पूजू शकता किंवा अगदीच जरी बघा देवघरात तुमच्या जागा नसेल आणि तुम्हाला तुमच्या लॉकरमध्ये ठेवायचे असेल, तिथं तुमचं धन साचलेलं आहे त्या ठिकाणी जरी त्या कवड्या ठेवायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. अगदीच तुमचा बिझनेस आहे, बिझनेसचं जिथं लॉकर आहे तर तिथंसुद्धा तुम्ही त्या कवड्या ठेवू शकता. कवड्या ठेवत असताना बघा एक लाल पिशवी तुम्हाला शिवायची आहे कि किंवा अगदीच लाल कापडात गुंडाळून तुम्हाला त्या कवड्या तिथं ठेवायच्या आहेत. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्या गुंडाळून तिथं लॉकरच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायच्या आहेत. अगदीच तुमचा बिझनेस चं लॉकर असेल तिथं ठेवू शकता किंवा घरातलं जिथं धन तुमचं ठेवलेलं ठेवलं गेलेलं आहे कपाटात जे लॉकर असेल, तुम्ही पैसा सोनं नाणं जिथं ठेवणार असाल त्याच ठिकाणी तुम्हाला त्या कवड्या ठेवायच्या आहेत, जरी तुम्ही देवघरात पूजत नसाल तरी. बघा एकदा सेवा केली म्हणजे त्यातलं म्हणजे ते सेवासुद्धा संपते. जेवढी आपल्याकडं बघा त्या सेवेचा वापर होत असतो, धन येत असतं चांगल्या मार्गाने, तर ती सेवा हळूहळू कमी होत असते. त्यामुळे आपल्याला बघा प्रत्येक महिन्याला किंवा अगदीच प्रत्येक आठवड्यात जरी तुम्हाला शक्य असेल तरी तुम्हाला त्यावरती सेवा करायची आहे, जे की मी आत्ता सांगितलेलं ते. मग तुम्ही मंगळवारी करू शकता किंवा शुक्रवारी करू शकता किंवा जी महिन्यात जी अष्टमी येते त्यावेळेस करू शकता किंवा पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा तुम्ही त्यावरती सेवा करू शकता. तुम्हाला जशी जमेल, जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. अगदीच एका महिन्यात जरी तुम्ही एकदा सेवा केली तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. सेवा करण्याला महत्त्व आहे. बघा जसं की आपण एखादा म्हणजे मोबाईल चार्ज केला, तो दिवसभर वापरला तर तो अगदी चार्जिंग संपणार आहे. तसंच आपल्याला त्या कवड्यांवरती सेवा केली म्हणजे आपल्या घरात जे काही धन येतं आहे चांगल्या मार्गाने तर ती हळूहळू सेवासुद्धा कमी होत जाते. त्यामुळे तुम्हाला सेवा करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. उगाच काही देवाच्या गोष्टी आणून ठेवल्या आणि तुमच्या घरात धन येणार नाही. कष्टाला सुद्धा तेवढंच म्हणजे कष्ट तर तुम्हाला करावेच लागणार आहेत, पण जेवढे तुमचे नव्याण्णव टक्के कष्ट असतात ना, तर त्याचबरोबर एक टक्कासुद्धा तुमचं नशीब असतं. त्यासाठी आपल्याला ह्या म्हणजे कवड्याचा उपाय करायचा असतो किंवा अगदीच जी काही सेवा करत असतो तर तो एक टक्कासुद्धा आपल्या कामी येत असतो, त्यासाठी ही सेवा करायची आहे. तर बघा, ह्या सेवा तुम्हाला म्हणजेच नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला म्हणजेच आज उद्या जी तिसरी माळ आलेली आहे तर या दिवशी तुम्हाला ह्या सेवा जशा जमतील त्या पद्धतीनं करायच्या आहेत. त्यानंतर बघा, आजच्या दिवशी म्हणजेच तिसऱ्या माळेला आपल्याला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, तर तुम्ही नैवेद्य हा पांढरी मिठाई म्हणजेच खव्याचा दाखवायचा आहे. बघा, ज्यांना खरंच शक्य असेल तर त्यांनी घरीसुद्धा खवा बनवू शकता किंवा जरी तुम्हाला नाही जमलं, बघा आपण संसारिक माणसं आहोत, खूप साऱ्या अडचणी असतात किंवा एवढ्या सेवा घरातलं, मुलांचं, त्यानंतर जॉ वर्किंग महिला असतात, तर एवढं सगळं होत नाही. तर तुम्ही नक्कीच की बाहेरूनसुद्धा म्हणजे खवा आणू शकता बाजारातून विकत, त्यानंतर त्याची खीर बनवू म्हणजे बासुंदी बनवू शकता किंवा अगदीच कोणतीही मिठाई बनवू शकता किंवा जरी नाही शक्य झालं तरीसुद्धा तुम्ही तो खवा तसाच दाखवू शकता, नैवेद्याला ठेवू शकता. बघा, आज संध्याकाळीसुद्धा दाखवू शकता, उद्या दाखवू शकता, तुम्हाला जशी इच्छा असेल तुमच्या म्हणजे धावपळीच्या ह्याच्यानुसार किंवा सेवेच्या ह्याच्यानुसार तुम्ही त्या पद्धतीनं नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आणि मेन म्हणजे तर ह्या सेवा करायला विसरायच्या नाहीत, कारण जेवढी आपण प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्याचबरोबर आपल्याला आपल्या नशिबाची साथ आणि आपण जे अध्यात्मात आहोत तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला त्या कष्टाच्या म्हणजेच बघा जेवढे कष्ट असतात ना तर त्याच्याबरोबर जर आपलं नशीब आपल्याला देवाची साथ असेल ना तर कोणतीही गोष्ट अशक्य नसते. त्यामुळे नक्कीच सेवासुद्धा करायला विसरू नका. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.